आंबेडकर, आमचे सर्वांचे मार्गदर्शक पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक असणारे प्राध्यापक डॉक्टर गोनारकर सर, या विचारमंचावर आम्हा सगळ्यांना, आम्ही अत्यंत संविधानाच्या बाबतीमध्ये अज्ञानीच आहोत, आम्हाला ज्ञानाचे डोस देण्याचं काम करणार आहेत आणि पुण्याहून आलेत ते आमचे स्नेही. खरं तर त्यांचं नाव भयंकर असायला पाहिजे होतं, परंतु त्यांचं नाव अभ्यंकर आहे. अभ्यंकर साहेब या मंचकावर उपस्थित आमचे माजी नगराध्यक्ष मोहनरावजी मोरे सर, जलील पटेल, ॲडव्होकेट रवी गायकवाडजी, या ठिकाणी ज्यांचा सन्मान झाला गटनेते उत्तम खंदारे, लालारावजी पंडित, त्यानंतर आमचे जाकीर कुरेशीजी ज्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केला, मिलिंदजी कांबळे, आमच्या गौरव समितीचे आदरणीय प्राध्यापक आणि आम्हाला मार्गदर्शक असणारे डॉक्टर इंगोले सर, प्राध्यापक अशोक कांबळे सर, संविधान समितीचे सर्वच सन्माननीय सदस्य आणि मला सातत्यानं जिथं जिथं माझं चुकतंय त्या त्या ठिकाणी मला मार्गदर्शन करणारे माझ्या सर्व समितीचे सदस्य, आणि हा 23वा संविधान गौरव सोहळा आपल्या ताकदीवर आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. हे 23 वर्ष कसे गेले मी ते नंतर सांगेन, परंतु ह्या अगोदर एक छोटासा एक आपण छोटंसं एक कामही करणार आहोत. या पॉम्पलेटवर मी असं लिहिलंय, दुसऱ्याच्या सुखदुःखात भागीदार होण्यास शिकणे हे खरं शिक्षण आहे. इतर लोकांना मदत करत राहा, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा, यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. मला वाटतं हा संदेश आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचला आणि आपल्या सर्वांनी कुणाच्या तरी सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं ही भावना आपल्या मनाशी उराशी बाळगली. आणि जवळपास आता एक महिना लोटला, आपल्यातून शहीद विजय वाकोडीजी आपल्यातून गेलेले आहेत.
सोमनाथ सूर्यवंशी हा तरुणही आपल्यातून गेलेला आहे. ही दुःखाची गोष्ट आजच्या या कार्यक्रमाला झालर आहे. आणि मी एक कार्यकर्ता आहे, वाकोडे साहेब कार्यकर्तेच होते. आमच्या जीवनाचं काय खरं काय खोटं याचं गणित सगळे लोक मांडत असतात, परंतु ज्याची वेदना त्याला सहन करावी लागते. वेदनाची एक अशी गोष्ट आहे की ती पार्टिसिपेट करता येत नाही, ट्रान्सफर करता येत नाही, तर ती अशी वेदना आहे. आणि भूक ही अशी गोष्ट आहे की जी मला लागली ती तुम्हाला कळत नाही, ही ती सुद्धा तेवढीच खरी गोष्ट आहे. आणि भुकेली माणसं ही जी आहेत ती जिवंत ठेवण्याचं काम हे मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तोच संदेश दिलाय की भुकेल्याचं पोट आपण भरलं पाहिजे, त्याला अन्न दिलं पाहिजे, त्याला जगवलं पाहिजे. आणि संविधान हेच सांगतं, संविधान आम्हाला जगवण्याचेच धडे देत असतो. ही एक त्या संविधानाची कल्पना आहे असं मी मानतो. आमचे वाकोडे साहेब गेले त्या दिवशी मी तुम्हाला म्हणालोही की मला रात्रभर झोप नाही आली. मी रात्री 2 वाजता काहीतरी लिहिलं त्यांच्यावर आणि फेसबुकला टाकून दिलं. आजही जेव्हा मी त्या दिवशी आशिषला बोललो की आशिष, तू जो काही निर्णय घेत असशील त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही असो. लॉंग मार्च निघालेला आहे परभणी ते मुंबई, त्या लॉंग मार्चच्या पाठीशी आम्ही आहोत, आमच्या भावना आहेत, आम्हीही सुद्धा त्या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहोत. या सगळ्या गोष्टी आहेत आणि हे होत असताना आमची जिम्मेदारी ठरते. शासन काय करतंय हा शासनाचा भाग आहे, पण समाज म्हणून आमच्या काही नैतिक जिम्मेदाऱ्या आहेत त्या आम्ही पार पाडल्या पाहिजे. आणि म्हणून आमची भगिनी, मी त्यांना काल आग्रह केला, त्या औरंगाबादला जाणार होत्या, की मी म्हटलं तुम्ही आजच्या दिवस थांबा, आम्हाला थोडासा वेळ द्या. आणि रवी गायकवाड, ॲडव्होकेट रवी गायकवाड यांना सांगितलं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ताईला इथं या, इथं पूर्णेला आणा, आपल्याला त्यांना काही छोटी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्याला काही मदत करायची आहे, त्यासाठी त्यांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. मी मान्यवरांना सगळ्यांना या ठिकाणी एका रांगेमध्ये उभं करण्याची विनंती, उभे राहण्याची विनंती करतो. आज आपण आपल्या घामातून एक एक रुपया गोळा करून या पूर्णा शहरातून त्यांना 50,000 रुपयाची मदत आपण आज देत आहोत. आदरणीय भंतेजी, आपण सुद्धा संविधान समितीचे सर्व लोकही येतील.
बांधवांनो, नाम विस्तार दिनाच्या निमित्तानं आशिष आला होता आणि सूर्यवंशींची आई सुद्धा आली होती, त्यांना सुद्धा आपण मदत केलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला मदत करायची आहे. असो, ती आपली नैतिक जिम्मेदारी ठरते, ती आपण करत राहू, आपण मागे हटणार नाही. पूर्णेची जनता त्यांच्या नेहमी सदैव पाठीशी राहील याची मी तुम्हाला हमी देतो. ताई, तुम्ही तुमच्या कुटुंबातला एक भीमसैनिक गमावलाय, याची खंत तुम्हाला जेवढी आहे त्यापेक्षाही अधिक समाजाला आहे. त्यांचे ऋण आम्ही कधीही विसरू शकणार नाही. असो, ही लढाई आहे, बाबासाहेबांच्या चळवळीची ही लढाई सातत्यानं चालणारीच लढाई आहे, ही कुठेही शांत होणारी लढाई नाही. त्या लढाईचा एक भाग आपण सगळेजण आहोत. ही खुणगाठ तुमच्या मनामध्ये तुम्ही बांधून ठेवली पाहिजे. मी मागच्या या 23 वर्षामध्ये काय गमवलं काय कमवलं या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याचं अगदी 5 मिनिटांमध्येच तुम्हाला मी सांगणार आहे, फार जास्त वेळ घेणार नाही. प्रमुख मार्गदर्शकांचं आपल्याला ऐकायचं आहे आणि गोनारकर सरांचं, बस, बाकी फार मोठी लांबलचक भाषणं नाहीत. भंतेजींचा आशीर्वाद आणि भंतेजी जे काय आम्हाला आदेश देतील तेवढंच या ठिकाणी होणार आहे, त्यापेक्षा कोणाचीही लांबलचक भाषणं या ठिकाणी होणार नाही. बांधवांनो, आपण 22 वर्षाच्या अगोदर भारतीय संविधानाचा जागर जेव्हा सुरुवात केली त्यावेळी लोक असं म्हणायचे की हे काय वेडी पोरं आहेत, यांना काय करायचंय संविधानाचं, संविधानानं काय, संविधानाच्या जागरेनं काय फार मोठं परिवर्तन होणार आहे की काय, असं म्हणायचे. ते वर्ष काही लोटत गेली, लोटत गेली, लोटत गेली आणि जेव्हा संविधानावर घाले होऊ लागले तेव्हा मात्र लोक चौकस होऊ लागले आणि म्हणू लागले की नाही, संविधान वाचलं पाहिजे, संविधान जर वाचलं तरच आम्ही जिवंत राहू, अन्यथा आम्ही जिवंतच राहू शकणार नाही, असं लोकांना जेव्हा वाटू लागलं तेव्हा संविधानावर आमच्या अधिक निष्ठा मजबूत होऊ लागल्या. आणि मला असं वाटतं की हे होत असताना जातीची माणसं फक्त मी कमवली नाही, जी परजातीची माणसं आहेत, परधर्माची माणसं आहेत आणि या देशावर निष्ठा ठेवणारी, देशावर प्रेम करणारी जी माणसं आहेत ती आम्ही कमवली, ती इतरांच्या वाट्याला नाही, ती कमवली आम्ही. किती बरं झालं असतं जन्माच्या सोबत माणुसकी जन्माला आली असती तर किती बरं झालं असतं. आम्हाला त्या या अंधश्रद्धेच्या झळा, त्या मनुस्मृतीच्या झळा ह्या आम्हाला सहनच कराव्या लागल्या नसत्या. आणि कधीही आम्हाला संविधान किंवा अन्य ग्रंथ आम्हाला चाळावेच लागले नसते जर जन्माच्या सोबतच आमच्या माणुसकी जन्माला आली असती तर. आम्ही शाळा शिकतो, शाळेमध्ये जातो, महाविद्यालयामध्ये जातो, कशासाठी जातो? शिकण्यासाठी जातो, जन्म घेण्यासाठी जात नाही. जन्म ज्यांनी दिला त्यांनी आम्हाला कर्म दिले नाहीत, ते कर्म शिकण्यासाठी आम्ही जातो आणि ते कर्म हे आमच्याशी मर्यादित नाही, हे कर्म या देशाच्या निष्ठेशी आमचे बांधलेले आहेत. आम्ही देशासोबतचे कर्म आम्ही बांधून ठेवलेले आहेत. या देशामधला प्रत्येक माणूस कोणत्याही जाती धर्माचा असो, तो राष्ट्रासाठी आहे, तो राष्ट्रासाठीच आहे. तो राष्ट्राचा भक्त बनतो, तो राष्ट्रासाठी आपल्या निष्ठा व्यक्त करतो, तो निष्ठा अर्पण करतो आणि प्रसंगी या राष्ट्रासाठी कुर्बान होण्यासाठीही तयार होतो. परंतु हे असताना राष्ट्राची जी काही कर्तव्य आहेत ती राष्ट्राची कर्तव्य ही पार पाडली जात आहेत का?
आज परिस्थिती तशी नाही. आज आम्हाला असं वाटत नाही की राष्ट्र आपली आपली जी काही कर्तव्य आहेत, जी संविधानानं सांगितलेली आहेत, ती पार पाडत नाही, म्हणून हे संविधानाचे सोहळे आम्हाला करावे लागतात. त्या नसता कुणाला हौस आहे, कुणाला हौस आहे एक महिना आपल्या घरची कामं धंदे सगळे सोडायची आणि लोकांचं प्रबोधन करण्यासाठी निघायचं. हे काम या देशातले जी जी सरकार सत्तेवर आहेत ती ती सरकार करत नाहीत, म्हणून आम्हाला हे संविधानाचे गौरव सोहळे घ्यावे लागतात. संविधानामध्ये आम्हाला काय हक्क आहेत ते आम्हाला अजूनही माहिती नाही. आम्ही मतदानाचा जो हक्क आम्हाला दिलेला आहे त्याच्याही बाबतीमध्ये आम्ही जागरूक नाही. आमचं मत कुठं द्यायचंय हे सुद्धा आम्ही निश्चित करत नाही. काही दलाल येतात आणि आमच्या मतांची दलाली दलाली करतात. ही बाब संविधानाला मान्यच नाही. ती आपल्याला सुद्धा, जे संविधानाला मान्य नाही ते आम्हाला सुद्धा मान्य असणं कारणच नाही. तेव्हा बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं एवढंच या निमित्तानं की संविधानाशी आपण एकनिष्ठ झालं पाहिजे. संविधानाने जे काही आम्हाला हक्क दिलेले आहेत आणि सांगितलेली जी कर्तव्य आहेत, कर्तव्य तर आम्ही पार पाडतो. आम्ही राष्ट्रध्वजाच्या बाबतीमध्ये त्याचा सन्मान करतो. आम्ही कधीही राष्ट्राच्या विरोधामध्ये कधी घोषणा देत नाही, कधीही राष्ट्रविरोधक असं कृत्य करत नाही. आम्ही राष्ट्राच्या बद्दल कधीही एकनिष्ठ आहोत, परंतु राष्ट्र मात्र त्यांची कर्तव्य करण्यामध्ये कसूर करतो हे आपल्याला उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतं. आणि अशा प्रसंगी आपला वाली दुसरा कुणीही नाही, आपला वाली फक्त आणि फक्त भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले विचार हेच मला असं वाटतं की आपलं हत्यार आहे, याशिवाय दुसरं हत्यार आपल्याकडे कोणतंही नाही. आता हे हत्यार आपण पाजळलं पाहिजे. आणि ही जी संविधानाची शिदोरी आहे ज्याच्यामध्ये काही माती मिसळण्याचं काम काही लोक करू इच्छितात, त्यांना धडे शिकवण्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा 1818च्या क्रांतीकडे आपल्याला जावं लागतंय की काय अशी शंका येते. आणि मला वाटतं की त्या क्रांतीच्या ज्या पाऊल खुणा आहेत त्या पाऊल खुणावर पुन्हा एकदा आपल्याला चालायचंय. एवढी निष्ठा, एवढी हिंमत, एवढ्या प्रकारची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि संविधानासाठी आपल्या घरातला एक एक पुरुष, एक एक स्त्री तयार झाली पाहिजे, अशा प्रकारचं नम्र आवाहन या ठिकाणी करतो आणि माझा पूर्ण वेळ मी मुख्य वक्त्यांना आणि अध्यक्षांना देतो. माझ्याकडून या दरम्यान या 22 वर्षाच्या कालखंडामध्ये काही चुका झाल्या असतील तर मोठ्या मनानं आमच्या पूर्णा शहरातल्या सर्व नागरिकांनी मला माफ करावं. ज्या काही चांगल्या सूचना असतील त्या सूचना मला सांगाव्यात, त्या सूचनांचा आदर केला जाईल, विचार केला जाईल आणि त्याप्रमाणे आपल्या पूर्ण शहराची वाटचाल करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. आपण सगळेजण सकाळपासून या कार्यक्रमामध्ये सहभागी आहात, मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही सहभागी झालात. आवाहनाला या आमच्या संविधान गौरव समितीच्या सर्व पदाधिकारी, सदस्य या सगळ्यांच्या आवाहनाला आपण दाद दिली, त्याबद्दल पुनश्च आपल्याला धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद दादा. या ठिकाणी शिवसेना.